चला मग गंगाराम भाऊ, घेऊ मग जेवण करून. पोरले काही वडील नाही आहे, त्याच्या मानापानाचा काही प्रश्नच नाही आहे. आता काका आहे तर काकाच्या मनानं काकानं चांगली व्यवस्था केली. अरे हो, बरोबर आहे तुमचं शांताराम भाऊ. आपण मानपान कधी मागितलाच नाही, आपण मानापानाची अपेक्षा कधी केलीच नाही. आणि असं वाटलं नव्हतं की उमाकांत भाऊ एवढं चांगलं लग्न करतील. खरं अपेक्षेच्या बाहेर लग्न केलं त्यांनी, मस्त लग्न केलं, व्यवस्थाही चांगली आहे. चला घेऊ जेवण करून.
बरं बाप्पू, तुम्ही दोघंही जण इकडे बसा, मी आणतो मग ताटं वाढून आपल्याला.
अरे इवाई बा, चला म्हटलं तसं जेवण करायला. जरा माफ करा बा आता मले, कसं आता मी एकटाच पडलो, करणाऱ्याची संख्या कमी आहे, त्याच्यानं तुमची एवढी सोय होऊन नाही राहिली मायाच्यानं. अरे नाही नाही इवाई बा, तुम्ही केलं हे खूप केलं, खूप चांगली व्यवस्था केली तुम्ही. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. आणि इकडे मान पानाचं काही टेन्शन, अजिबात टेन्शन नका घेऊ. नाही तेच म्हटलं बुवा, कसं जशी पाहिजे तशी आमच्याच्यानं व्यवस्था नाही झाली वै बुवा, म्हणून जरासं सांभाळून घ्या बुवा आता आम्हाला, आणि जसं आमच्या प्रियाला सांभाळून घे जा. अरे वै बुवा, तुम्ही प्रियाचं काही टेन्शन नका घेऊ, प्रियाला एकदम पोरीसारखं सांभाळू आम्ही. जरी आमची सून म्हणून चालली असली ते तरी आमच्या घरात ते पोरगी म्हणून राज्य करीन, हे माझ्या शब्दात तुम्हाला वै बुवा. खरंच वै बुवा, किती चांगले विचार आहेत तुमचे. जर प्रत्येक पोराच्या बापानं असा विचार केला तर पोरीच्या बापाला टेन्शन राहणारच नाही.
माय बाई, माय बाई, पाय ना, हा काय झम लग्न केलं माय बाई. बफे पार्टी, गुलाबजामुन आणि लगे काले जाम. माय बाई, हा किती लोक सांगितले जेवायले. एवढा पैसा कुकून आला हिच्यापाशी, या रमापाशी? कुठे गेली कुंदा खनेले? हे मला काय समजत नाही का? हे सगळं माझ्या घरच्या माणसानं पैसे लावले. मग नाही तर काय, उमाकांत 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 करू करू डोकं पिकवलं त्या माणसाचं. कमी बदमाश नाही ना हे रमा माझी जेठानी. आणि किती रुबाडून घेतलं पाय ना. हा पोरीचं लग्न झम करून घेतलं, पण आमच्या बैल गात्याला अक्कल नाही ना. चालला भाऊजीच्या मागं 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 मागं, हा ताल तोडत. आताही लगे इनी वाया पुढे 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 करून राहिला. अरे तुझी स्वतःची पोरगी आहे का ती? ती स्वतःची पोरगी आहे काय? त्या पोटच्या गोळ्या आहे का तो? शेवटी भावाची भावाचीच राहीन. तिला तिच्या माईची मया येईल, काका काकूची कायले मया येईन? हा कायले मया येईन का तिला काका काकूची? पण कोण सांगेन आमच्या घरच्या बैल गात्याले? आलती मला बोलायले, कन्यादान कर आणि लगे माझ्या जवळचा अक्षवान कर. मी काय करू जवळचा अक्षवानीचे? तो का माझ्या जवळ आहे काय? तिचा जवळ आहे तो. आपस ते पायात बशीन, मला काय नाही सांगतो. मी काय लग्न आले फगन आले, मला काही कौतुक नाही आहे तिचं. जाय म्हणा तिकडे लोकात, मला घ्या देणं नाही आहे. आता चांगला एवढा मानवरानं एवढा पैसा लावला, घेतो आता जेवण करून. पाय ना आली का मला जेवण करायला बोलायले? हा अक्षण करायला आली ती बोलायले, जेवण करायला बोलायला नाही आली ते. भल्ली बदमाश आहे ती माझी जेठानी. घेतो मी जेवण करून आता, लगे घरी नेतो चांगले काले जाम नेतो बांधून घरी, नाही तर उरतीन नाही माय बाई. किती मोठा पैसा आला माझ्या घरच्या माणसानं. आणि वरून म्हणते मी लावला नाही, वहिनीनं जमा केलता. वहिनी कुठे गेली? कोणत्या खांद्याला जमा करायला? काही भंडवत राहते मला.
अरे बापारी, दिवस पावला. हा भेटली का तुम्हाला फुरसत इथे यायची? बरं झालं, उपकार झाले तुमचे, आला तुम्ही लग्न मंडपात.
हो, तुमच्या पोरीचं लग्न आहे ना, म्हणून तुम्ही इतके पुढे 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 करून राहिले. हा अजून वरून मला म्हणता. आणि का हो? हा सगळा पैसा तुम्ही लावला ना लग्नाला हिच्या प्रियाच्या? तुम्ही लावला ना, तुम्ही केला एवढा मोठा खर्च, बफे पार्टी, एवढं मोठं मंगल करायला. ते मायची अवकात आहे एवढं करायची?
हे कोणी सांगितलं तुला की हा पैसा मिळाला लावला? काही नको म्हणाला भारी बांधत जाऊ. मी कशाला पैसा लावू? तिच्या आईनं जमा केला पैसा तो, वहिनीनं, रमा वहिनीनं, आणि तुला मग लग्नाला लावला पोरीच्या. आणि तुला काय वाटते, माया भाऊ भाऊजी काय भुई बुकून दिलेले आहेत ते? भाऊनं मरायच्या पहिलेपासूनच प्रियासाठी पैसा जमा केला होता म्हटलं, माहिती आहे का तुले? भाऊच्या एफड्या होत्या, आरड्या होत्या, त्या वहिनीनं तोडल्या आणि लग्न केलं प्रियाचं. आई बोलत राहते.
असं मी नाकातून काढून तोंडात घालतो नाही, मला शिकून राहिली. मला नका शिकू हा शानपणा काय हे, मला नका शिकू, मी काही पागल नाही हो.
हे पाय, तुला जे समजायचं ते तू समज, तुझ्या आधी लागायला पुरत नाही.
का हो चित्रलेखा, आली का तू? बरं झालं आली. मग चला ना, आता कन्यादानाची तयारी झाली चालू. उमाकांत, चला बसा ना मग तुम्ही दोघं जण कन्यादान करायला. तुम्हाला समजत नाही काय? तुम्हाला समजत नाही का एक वेळ सांगितलेलं? मला काही घेणं देणं नाही आहे. तुमची पोरगी आहे, तुम्ही कन्यादान करा काही करा, मला सांगायचं नाही. मी तर फक्त जेवण करायला आली आणि ती माझ्या नवऱ्यानं पंगत दिली म्हणून मी जेवण करून राहिली. तुमच्या पैशाची पंगत नाही आहे. नाव तुमचं आहे, पैसा सगळा अंदरून माझ्या नवऱ्याचा आहे. मला काय समजत नाही काय? अहो चित्रलेखा, कशी बोलून राहिली हो तू? काही बोलून राहिली काय? अहो तुझ्या पैसा आणि माझ्या पैसा वाटला गेला काय? प्रिया तुझी पोरगी नाही आहे काय? माझी पोरगी तशी तुझी पोरगी आहे प्रिया. चल चल बरं, चल साडी बदलून ये आणि कन्यादानाला बस.
अरे वहिनी, राहू द्या ना. हा, तुम्ही कोणाच्या नादी लागल्या वहिनी? तुम्ही कोणाच्या नादी लागल्या? ज्या व्यक्तीच्या मनातच कन्यादान करणं नाही आहे त्याला जबरदस्ती करून काही फायदा आहे काय? आणि समोरच्याला कन्यादानाचं महत्व तरी समजलं पाहिजे ना, तर त्या कन्यादानाला कन्यादान पावन होईल. जबरदस्ती करून काय फायदा आहे वहिनी? कन्यादान तुमच्याच हातून करा, तिला आता म्हणू नका डबल.
पण उमाकांत, मी एकटी कन्यादान कशी करू? तुमचे भाऊ असते तर मी केलं असतं. अरे कन्यादानाला जोडपं बसायला लागते ना, मी एकटी कन्यादान कशी करू? हा, मी कशी करू तुम्हीच सांगा ना. आणि तुम्ही काका काकू आहे आणि तुम्हाला दुसरी एक पोरगी बी नाही आहे, पोरगाच आहे, म्हणून म्हटलं तुमच्या हातात झालं असतं तर चांगलं झालं असतं. पण आता चित्रलेखा करणं हो चित्रलेखा, ये ना साडी घालून जाय ना. काय झालं रमाबाई, काऊन तर उशीर करून राहिल्या? चला ना तिकडे बामन बाबा लावून राहिले, कन्यादानाची तयारी झाली. चला ना, कोण करते कन्यादान? काका आणि काकूच्या हातून आहे का कन्यादान? हो ना शांताबाई, जसं मी म्हटलं तसं येईल, जसं दोघायला बसा म्हटलं कन्यादानाले, पण चित्रलेखाची तब्येतच नाही आहे चांगली, म्हणून म्हटलं तिचं डोकंच दुखू राहिलं, तर त्याच्याच्यानं मागं पुढे चालू आहे तिचं. अरे डोकं दुखून राहिलं काय? मग औषध गिषध घ्या ना, औषध आणा ना भाऊबाईसाठी, औषध घ्या, काही नाश्ता गिस्ता करा आणि मग बसा मग पूजेत. बरोबर आहे, सकाळपासून तुम्ही उपाशी असताना म्हणून ते डोकं उठलं तुमचं आज. काही नाही होत, काही नाही होत, अर्ध्या घंट्याचं काम आहे. डोकं नाही दुखून राहिलं माया, माय डोकं नाही दुखून राहिलं, माय डोकं जागेवर आहे. पण मला नाही करायचं कन्यादान. काऊन करू मी? ते प्रियटली का बाई पोरगी आहे काय? माय पुढे जन्माला आली का ती? जिच्या पुढे जन्माला आली त्यापासून कन्यादान करीन. आता मी काय करू? तिला बाप नाही तर त्यात माया काय दोष आहे? मी इतकी रिकामचोट नाही कन्यादान करायला, मला नाही करायचं कन्यादान. त्यापास पाहत बसतील कोण करीन आणि कोण नाही तर. आणि मला नका शिकू तुम्ही काय घ्यायला लागते काय नाही तर. मी माझ्या तब्येतची काळजी घ्यायला समर्थ आहे म्हटलं, तब्येत काही झालं नाही म्हटलं, माया काही धाळ नाही भरली म्हटलं मला. चित्रलेखाबाई, तुम्ही कशा भाषेत बोलून राहिल्या माझ्यासोबत? मी तुम्हाला चांगलं समजून सांगू राहिले आणि तुम्ही मला वाकडं वाकडं बोलून राहिले. हो, असंच बोलणार आहे माय, वाकडं वाकडं वाकडे बोलत असतो मी, माहीत नाही का तुम्हाला? आणि तुम्हीच केला ना चमचेपणा हा संबंध जोडायचा, मग तुम्हीच करा ना कन्यादान.
चित्रलेखा, तोंड सांभाळून बोल. त्या बाईसंग असं बोलायचं नाही तुया. त्या बाईनं काय केलं तुया? कधी पाहिलं तर हेकड हेकड चालत राहते. तुला नाही करायचं आहे ना कन्यादान? नाही करायचं आहे तर नको करू. चल जाय, घरात जाय आणि पसर जाय. इथं थांबू नको इथं.
हो, चाललीच मी चाललीच. अजून काही गठ्ठे त्याचा बाकी असेल तर देऊन द्या. या दोघी मायलेकीले देऊन द्या. सारा घर लबाडून देऊन द्या दोघी मायलेकीले. मग पोरासाठी काहीच नका ठेवू तुम्ही. मी तर म्हणतो ते घरी गहाण ठेवा, नाही तर घरी का आणि ती या मळ्यावर घाला. काहीच नाही पाहिजे मला. म्हणून तुम्ही तर हाकलून राहिले, मला माहीत आहे. आता अजून आनंद राहिलं असेल तर द्यायचं. नाही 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 बाप्पा, आता कन्यादान राहिलं. आता काका कन्यादान करीन, कन्यादानात पुरीले घर जमीन नावावर तिच्या लिहून देईन, बरोबर आहे. म्हणून तुम्ही मला हाकलून राहिले. करा करा, सगळं तुमच्या मनानं करा. सगळं धुवून धुवून वाहू घाला आम्हाला.
कशी हो चित्रलेखा तू? काय झालं हो तुले? अशी कोण वागून राहिली? पा शांताबाई, आता आता कोण करीन कन्यादान, तुम्हीच सांगा.
रमाबाई, तुम्ही करा ना कन्यादान. तुम्ही कोण करत नाही? तुम्ही करा ना.
शांताबाई, मी कन्यादान कशी करू? हा, मी हिच्या प्रियाचे बाबा नाहीत ना. प्रियाचे बाबा असते आणि दोघांनी केलं असतं. मी एकटी कशी बसू कन्यादान करेल? आणि विधी, कन्यादानाचा विधी करताना तर जोडप्यावर बसावं लागते ना बाई.
रमाबाई, तुम्ही आई आहे आणि आई तर आहेच तुम्ही रमाबाई, पण तुम्ही आईचं आणि वडिलाचं दोघांचंही कर्तव्य पार पाडलं. प्रियाचे बाबा तर लहानपणीच सोडून गेले तुम्हाला, पण तुम्ही लहानाचं मोठं केलं प्रियाले, ते गरिबी परिस्थितीत. तुम्हाला पूर्ण अधिकार आहे रमाबाई कन्यादान करायचा. आणि राहिला प्रश्न विधीचा, तर तुमचे विधी ते विधी करायसाठी मी बशीन. मी करीन तुमच्या प्रियाचं कन्यादान.
शांताबाई, खरंच खरंच तुम्ही माझ्या प्रियाचं कन्यादान करसाल? खरंच शांताबाई, तुम्ही किती चांगल्या स्वभावाचे आहे. खरंच खरंच शांताबाई, तुम्ही मला एवढं टेन्शन दूर केलं. खरंच लय भाग्यवान आहो मी की मला तुमच्यासारखी एका बहिणीच्या रूपात, तुम्हाला बहीण म्हणा का मैत्रीण म्हणा हे समजून नाही आलं, पण तुमच्यासारखी बाई माया माया प्रियाच्या माझ्या आयुष्यात आली. खरं शांताबाई, खरं तुमचे खूप खूप उपकार होतील.
रमाबाई, उपकार माये तुमच्यावर नाही, तुमचे मायावर होऊन राहिले. मी जरी एका पोरीला जन्म दिला असेल ना रमाबाई, तरी आज दोन दोन पोरीचं कन्यादानाचं सौभाग्य तुमच्यामुळे भेटलं मला. मी उपकार मानायला पाहिजे तुमचे. प्रिया माझ्या पोरीसारखीच आहे. पोरीसारखी काय, माझी पोरगीच आहे ती. मी तुम्हाला मागे सांगितलं होतं की प्रियाचा संबंध म्या केला तर प्रिया जोपर्यंत माझ्या जीवात जीव आहे तोपर्यंत प्रियाची सगळी जबाबदारी माई आहे. प्रियावर लक्ष ठेवायची जबाबदारी माई आहे. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ रमाबाई, तुम्ही त्या तयारीला लागा. कन्यादानाला मी बशीन.
हाथ सीता का राम को दिया, हाथ सीता का राम को दिया, जनक राजा देंगे और क्या. बेटी बाबुल के दिल का टुकड़ा, बेटी बाबुल के दिल का टुकड़ा, दहेज का है इससे बड़ा, बेटी बाबुल के दिल का टुकड़ा, जनक राजा देंगे और क्या, बेटी बाबुल के दिल का टुकड़ा.
शांता, खरंच खूप चांगला निर्णय घेतला तू आपल्या पूर्ण आयुष्यातला, की आपल्या हातून प्रियाचं कन्यादान झालं.
हो ना बबनाचे बाबा, खरंच तुम्हाला चांगलं वाटून राहिलं की नाही? खरंच अहो लय भाग्यवान आहो आपण. पा, वरच्या आपल्या नशिबात दोन पोरीचं कन्यादान लिहिलं होतं, म्हणून आपल्या हातून प्रियाचं कन्यादान झालं. पा बरं, खरंच कधी कुठं काय होईन काहीच सांगता येत नाही. असं स्वप्नात विचार नव्हता केला आपण की आपण दुसऱ्या पोरीचं कन्यादान करू. खरंच मला लई खुशी वाटून राहिली.
का हो शांताबाई, आता तू येईन झाली बिचारी माई.
हो गंगा, मी खरंच येईन झाली तुई. हो माय बाई, माझ्या पोरीला सासरच नको करतो माय बाई. हां, पोराची माय आहेस तू आणि मी पोरीची.
आता माय शांताबाई, कशी आहेस तू? मी काही खजाल सासू नाही आहे काही, लय चांगली सासू हवं मी.
असं काय खजाल नाहीस तू नाही? <laughs> मजाक केली हो माहिती, मजाक केली.
अहो हो शांताबाई, माहिती आहे मला मजाक केली, मी बी मजाकच करून राहिली.
अरे बा शांताराम भाऊ, एक गाडी अन्नाची समोर पाठवली आणि एक गाडी माणसाची समोर पाठवली आणि आता बायाची गाडी आहे तर काही जागा रिकामी आहे. अजून कोणी येते का त्या गाडीत? मग मी चाललो मग समोर, तुम्ही चालता काय? हो, मी चालला जातो ना आता. हे की नाही शांता, मागे काम आहे काय? चालला जातो मी मनोरच्या गाडीत.
हो बस आता नवरी निघतेस आता. नवरी निघाली की मग आम्ही निघतो, नवरदेवाच्या मागं आमची गाडी. आणि जा सांगता नाही तर मग आमच्या गाडीची या पा तुमच्या मनानं जसं वाटेन तसं.
बरं जातो बा मग मी. हां जातो मी. आता काही थांबत नाही, तू आहेस ना आता, मग आता काही पाहिजे मग आता पद्धतशीर या मग. हा, नवरदेवाच्या मागं तुमची गाडी राहू द्या, बरोबर सांगतो ड्रायव्हरली. आमच्या का ताईची काळजी घे जा जिजाजी, काही चुकलं तर माफ कर जा तिले.
हो जावाई बा, काळजी घे जा माया प्रियाची, खरंच काळजी घे जा. काही चुकलं भुललं तर माफ कर जा.
हो मामीजी, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, काही टेन्शन नका घेऊ तुम्ही, मी काळजी घेतो प्रियाची.
आई, आई तू रडू नको ना, आई तू रडू नको ना. आई स्वतःची काळजी घे आई, औषध गोळ्या बरोबर वेळेवर घेत जाय. अजिबात टेन्शन नको घेऊ, अजिबात टेन्शन नको घेऊ कोणाचं. आणि का गाई, काकू नाही आली आहे ना? काकू दिसलीच नाही लग्नात. आई काकूची तब्येत कशी आहे? का रे शुभम, कसं वाटतं रे काकूला, बरं वाटते का आता? पाय गं आई, एवढ्या लग्न समारंभात काकूच नव्हती. आणि आई काकाशी बोलली आई मी, आता आता डबल बोलायची हिंमत नाही काकासोबत माझी. काका खूप रडतात आई. नाही काकाच्या फोनवरून मला फोन करायचं आहे, फोन करायचं आहे मला. आणि टेन्शन नको घेऊ आई. बस झालं रमाबाई, बस झालं. प्रिया जास्त रडू नको ना बाई, डोकं दुखीन ना. हां रडू नको जास्त, बस झालं. रमाबाई आसू पुसा बरं ते प्रियाही रडते मग. शांताबाई लक्ष ठेवा जा माझ्या प्रियावर, तसं तर मला काळजीच नाही म्हणा. तुम्हीच तिचं कन्यादान केलं, तिची दुसरी आई तुम्हीच आहे. इनबाई माझ्या पोरीला पदरात घ्यायचा इनबाई, हे काय नाही तुमच्या पोरीसारखं तिला वागू जा. चुकलं भुकलं माफ कर जा माया लेकीले. काही वय नाही तिचं, काही तिला एवढा स्वयंपाक पाण्यात चुका होता तिच्यानं. कसं आता लोक शाळा शिकली आणि अभ्यासाला लग्न करून दिलं आम्ही, म्हणून तर काही नाही आलं तर समजून सांगा बाई प्रेमानं, ते ऐकते. तशी माई प्रिया लय गरीब आहे.
इनबाई तुम्ही टेन्शन नका घेऊ. मला जरी पोरगी नसली, मला दोन पोरच आहेत, पोरगी नाही आहे, पण मला जरी पोरगी नसली ना इनबाई, तरी तुमची प्रिया माझ्या पोरीसारखीच आहे. पोरीसारखी काय, माझी पोरगीच आहे. सून काय पोरगी काय वाटल्या गेली काय?
आम्ही काही त्रास देत नाही तुमच्या प्रियाला, तुम्ही काही टेन्शन नका घेऊ. तुमची प्रिया सुखात राहील बाई. इतकं टेन्शन काऊन घेता तुम्ही? जेव्हा काही आठवण आली की तेव्हाच भेटली येत जा ना तुम्ही. तुम्हाला काही मना आहे काय? कधीही आठवण येऊ, कधी भेटली याचं पोरीच्या. आई मी सुखान जाते दिल्या घरी, नांदेन सासरी, माझी नको चिंता करू. आई मी सुखान जाते दिल्या घरी, नांदेन सासरी, माझी नको चिंता करू. येईल तुझ्या डोळ्यात आजवान दाटी, फोडू नको हंबरडा आई माझ्यासाठी. येईल तुझ्या डोळ्यात आसवान दाटी, फोडू नको हंबरडा आई माझ्यासाठी. मुलगी तुझी रमे नाही पतीच्या घरी, पतीच्या घरी, नांदेन सासरी, माझी नको चिंता करू. कष्ट साहुनी तू जशी नांदलीस आई, हीच तुझी शिकवण मी विसरणार नाही. सासू सासऱ्याची मी करील अशी सेवा, साऱ्या सुनांना वाटेल माझा हेवा. मुलगी तुझी रमे नाही पतीच्या घरी, पतीच्या घरी, नांदेन सासरी, माझी नको चिंता करू.
काका, काका, तुम्ही कुठं होते काका? हा घ्या तुमचा हांडा डेरा, आम्ही जातो आमच्या घरा.
खुश राह बाई, खुश राह. सुखाचा संसार कर बाई प्रिया, सुखाचा संसार कर.
जिस घर से बंधे हैं भाग तेरे, उस घर में सदा तेरा राज रहे. ओठों पे हंसी की धूप खिले, माथे पे खुशी का ताज रहे. बाबुल की दुआएं लेती जा, जा तुझे को सुखी संसार मिले, मैके की कभी ना याद आए, ससुराल में इतना प्यार मिले.